नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मंगळवारी करा स्वामींची ही सेवा, 108 वेळा बोला हा मंत्र आणि बघा चमत्कार. हो मित्रांनो, आज मोठा मंगळवारचा दिवस असून हा mangalwar दिवस हा आपल्या कुलदेवतेचा दिवस मानला जातो. त्यासोबतच श्री गणेशजी यांचेही हा पवित्र mangalwar हा दिवस मानला जातो. आपण दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा, विशेष सेवा करत आहोत. तर आज सुद्धा या मंगळवारच्या दिवशी आपल्याला स्वामींची नित्यसेवा करायची आहे आणि त्याला स्वामींचा एक विशेष मंत्राचा जप करायचा आहे. यामध्ये तुमच्या घरातील कोणतीही म्हणजे महिला असेल किंवा पुरुषातील, तसेच शिकणारी मुलं असतील, असे कोणीही या सेवेत सहभागी होऊन हा मंत्र करू शकतात. तुम्हाला एखाद्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्या एका वेळेस हात पाय तोंड स्वच्छ धुवून देवघरात समोर बसायचं आहे आणि आपल्या स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचं. मग त्यानंतर अगरबत्ती दिवा लावायचं आणि सगळ्यात आधी आपले दोन्ही हात जोडून स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. यामध्ये आपल्या परिवारासाठी सुख समृद्धीसाठी आणि आर्थिक बरकतीसाठी तसेच आरोग्यासाठी संकट, समस्या आणि दुःख अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला हा चमत्कारिक मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र असा आहे की ओम श्री कालाय नमः, ओम श्री कालाय नमः या स्वामींच्या मंत्राचा जप तुम्हाला फक्त 108 वेळेस करायचा आहे. मात्र 108 पेक्षा जास्त वेळा करायचा नाही किंवा 108 पेक्षा कमी वेळा करायचा नाही. त्यामुळे या श्री स्वामी समर्थ यांच्या चमत्कारिक मंत्राचा जप तुम्हाला हळूवार आणि सावकाशपणे हा करावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला Like करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बाजूला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.